व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये स्वागत आहे. वरळी डेअरीजवळ सुभेदार रामजी आंबेडकर नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची इमारती transit camp केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही इमारत पाडून नव्याने इमारत बांधली जाणार आहे. याला विरोध करत 80 वर्षीय आजोबांनी उच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहेत. ही इमारत पाडू नये अशी मागणी आजोबांनी गेली 18 वर्ष आजोबा येथे वास्तव करत आहेत. असे असतानाही कोणतीही माहिती न देता इमारत अचानक transit camp जाहीर करण्यात आली. आम्हाला आता घर रिकामी करण्याची नोटीस देण्यात आली आहे. ही नोटीस रद्द करावी अशी मागणी डावरे यांनी केली आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.